दिवाळीनंतरचा काळ म्हणजे वाढलेलं वजन कमी करण्याचा काळ. पण हे वजन कमी करण्याच्या घाईमध्ये अनेक जण काही चुका करतात आणि त्यामुळे अपेक्षेप्रमाणे वजन कमी होत नाही किंवा कमी केलेलं वजन पुन्हा तितक्याच वेगानं वाढतं. तर वजन कमी करताना कुठल्या चुका करायच्या नाहीत किंवा टाळायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुमची दिवाळी नक्कीच छान गेली असेल आणि दिवाळीमध्ये सगळ्यांनी भरपूर फराळाचे पदार्थ खाल्ले असतील आणि त्या मानाने तुमचा रोजचा व्यायाम हा जरा अनियमित झाला असेल, त्यामुळे वजन वाढल्याची शक्यता आहेच. वजन चेक केलं नसेल तर वेळीच चेक करा, म्हणजे थोडंसंच वाढलं असताना आपण त्याच्यावरती काम करू शकतो आणि ते लवकर पूर्वपदाला आणू शकतो. वजन कमी करताना होतं काय की आपल्याला ते वजन परत नॉर्मलला आणायची किंवा कमी करण्याची खूप घाई झालेली असते आणि आपण त्यासाठी खूप टोकाला जाऊन वेगवेगळे प्रयत्न करतो. तर पहिली चूक आपण हीच करतो की वजन कमी करण्यासाठी आपण अगदी उपाशी राहणं किंवा खूपच कमी खाणं किंवा फक्त फळं खाणं, फक्त ज्यूस पिणं, फक्त सॅलड खाणं अशा मार्गाला लागतो. पण हा मार्ग काही बरोबर नाही. असे खूप रिस्ट्रिक्शन्स असणारी डाएट्स किंवा खूप कमी खाल्लं जाणारी डाएट्स ही फार काळ टिकत नाहीत आणि त्यामुळे होणारा वेट लॉससुद्धा फार काळ टिकत नाही आणि यामुळे तुम्हाला इतरही काही अडचणी तुमच्या आरोग्याच्या बाबतीत जाणवू शकतात, जसं की खूप थकवा जाणवू शकतो अशा डाएट्सवरती किंवा काही न्यूट्रियंट्सची कमतरता जाणवू शकते किंवा भासू शकते शरीराला आणि ही डाएट्स अर्थातच काही चांगली नाहीत. त्यामुळे पहिली चूक अशी की खूप एक्स्ट्रीम डाएट्स करू नका. दुसरी चूक अशी की अनेक जण वजन कमी करण्यासाठी अगदी एक्स्ट्रीम व्यायाम करतात किंवा खूप टोकाचा अतिरिक्त जो कधीही आपण करत नाही नेहमीच्या वेळी असा व्यायाम करतात. मग त्यामध्ये अगदी दिवसातले 2-2 3-3 तास चालणं असेल, पळणं असेल, ट्रेडमिल वापरणं असेल आणि वजन कमी करण्याचा अट्टहास धरणं हे खरं तर चुकीचं आहे. आपल्या शरीराला जर का व्यायाम करायची सवयच नसेल आणि अचानक असा म्हणजे अघोरी व्यायाम सुरू केला तर त्याचे तोटे लगेचच दिसायला लागतात. थकवा तर खूप येतोच, पण त्याबरोबरच हातापायाचे मसल्स दुखणं किंवा अगदी हातापायात गोळे येणं, पेटके येणं ज्याला आपण म्हणतो, हे खूप कॉमन आहे. आणि असा टोकाचा व्यायाम केल्याने इंजुरीजचा पण धोका असतो किंवा शक्यता असते, कारण शरीराला इतकी सवयच नसते करायची आणि इतका गरजेचाही नाही. म्हणजे यामुळे खरं तर वॉटर लॉस खूप होतो, त्यामुळे तात्पुरतं वजन कमी झाल्यासारखं वाटतं, पण ते काही टिकणारं वजन नसतं कमी झालेलं आणि हा व्यायाम पण खूप काळ टिकत नाही इतकं करण्याचा, तो लवकरच आपण परत पूर्वपदाला येतो आणि वजन आपलं पुन्हा वाढूच शकतं. त्यामुळे असं टोकाचे कुठलेही डिसिजन्स किंवा कुठलेही उपाय करणं हे नक्कीच आपण टाळायला हवं. तिसरी चूक अशी आहे की वजन पटकन कमी व्हावं आणि अगदी विनासायास कमी व्हावं, फार काही कष्ट पडू नयेत, यासाठी बरेच लोक काही जाहिराती वाचून किंवा व्हॉट्सॲप, गुगलवरचे काही मेसेजेस वाचून काही सप्लिमेंट्स घ्यायच्या मागे लागतात किंवा काही वेट लॉस प्रॉडक्ट्स ज्याला म्हणतो की काही पावडरी असतील किंवा काही मील रिप्लेसर्स असतील असे घ्यायला लागतात आणि मग त्याच्या मागे लागून वजन तात्पुरतं कमी होतं सुद्धा. पण मी म्हणलं तसं की हा वेट लॉस काही टिकणारा नसतो आणि ह्याचे साईड इफेक्ट्स पण बरेच असतात. एकतर आपला खिसा पण लगेच रिकामा होतो असे प्रॉडक्ट्स घेऊन, कारण की ह्या खूप महागाच्या गोष्टी असतात आणि खरं तर त्याची काही गरज नसते. हे आपण लॉंग टर्मवरती करूही शकत नाही. म्हणजे मी नेहमी सांगते की तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तुमचं डाएट असं हवं की जे तुम्ही लॉंग टर्मसाठी फॉलो करू शकाल किंवा बऱ्याच काळासाठी तुम्ही ते पाळू शकाल. असं जर होणार असेल की अगदी महिनाभरच मी हे करू शकेन किंवा हे अफोर्ड करू शकेन किंवा महिन्याभरातच मला ह्या डाएटचा कंटाळा येणार आहे, तर मग ते तुम्हाला वजन टिकवण्यासाठी मदत करणार नाही. त्यामुळे नेहमीच वजन कमी करायचं डाएट हे तुमच्या रोजच्या आहारातच मॉडिफिकेशन्स केलेलं असावं आणि काहीतरी एक्झॉटिक काहीतरी नवीन पदार्थ खाणं किंवा काही सप्लिमेंट्स घेणं, गोळ्या औषधं घेणं, मील रिप्लेसर्स प्रॉडक्ट्स काही घेणं असं हे टाळायला हवं. वजन कमी करण्याच्या बाबतीतली चौथी चूक म्हणजे आहार आणि व्यायाम वगळता इतर महत्त्वाच्या बाबींकडे दुर्लक्ष करणं. जसं की आपली झोप. म्हणजे तुम्ही आहार आणि व्यायाम उत्तम प्रकारे त्याचं नियोजन केलं, पण तुम्ही पुरेसं झोपला नाहीत तर तुमचं वेट लॉस पुरेशा प्रमाणात होणार नाही किंवा हव्या त्या पद्धतीने, हव्या त्या अपेक्षित प्रकारे होणार नाही. त्यामुळे पुरेशी झोप फार महत्त्वाची आहे वेट लॉससाठी. साधारण दिवसभरात एक साधारण 7 तास झोप सर्वसामान्यपणे पुरते आणि ती सलग व्हायला हवी. त्यामुळे तुम्ही जर एक्स्ट्रा व्यायाम करणार असाल तर रिकव्हरीसाठी सुद्धा ही झोप आवश्यक आहे. नाहीतर मग आपलं वजन कमी करण्याच्या नादामध्ये आपलं मसल मास कमी होतं आणि आपला ओव्हरऑल मेटाबॉलिक रेटच कमी होतो. त्यामुळे झोप ही फार महत्त्वाची आहे तुमचा मेटाबॉलिक रेट चांगला ठेवण्यासाठी आणि रिकव्हरीसाठी, आणि ह्या दोन्ही प्रोसेसेस वेट लॉससाठी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर स्ट्रेस आपली आटोक्यात ठेवणं किंवा ताणतणाव आपला आटोक्यात ठेवणं हेही खूप महत्त्वाचं आहे वजन कमी करण्यासाठी, कारण की आपण जेव्हा तणावामध्ये असतो तेव्हा बऱ्याचदा आपण चुकीचं खातो किंवा चुकीच्या वेळी अवेळी खातो किंवा आपलं व्यायामामध्ये पण नीट लक्ष नसतं आणि मन लावून आपण आपल्या महत्त्वाच्या गोष्टी सगळ्या करत नाही, त्यामुळे त्याचा अपेक्षित परिणाम दिसत नाही. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी ताणतणावसुद्धा आटोक्यात ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. वेट लॉसबाबत अजून एक महत्त्वाची चूक ती म्हणजे या बाबतीमध्ये तज्ज्ञांचा सल्ला न घेणं. बऱ्याचदा असं होतं की आपण काही मित्रमैत्रिणींचे सल्ले ऐकतो किंवा त्यांना कशाने फायदा झाला ते आपणही करून बघायला जातो किंवा काही जाहिराती बघून, मेसेजेस बघून किंवा गुगलवरती सर्च करून आपण आपले निर्णय घेतो वेट लॉसच्या बाबतीतले. पण मला असं वाटतं की प्रत्येक माणूस हा खूप वेगळा आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपल्यासाठी काय सुटेबल आहे किंवा आपल्या जीवनशैलीसाठी काय योग्य आहे त्याच्यामध्येच लहान सहान बदल करून ते कसे टिकवता येतील याकरता जरूर तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला हवा. आपण इतर बऱ्याच गोष्टींसाठी वेळ काढतो ज्या खरं तर काही फार उपयोगाच्याही नसतात, निरर्थक असतात. आपण बऱ्याच गोष्टींमध्ये विनाकारण पैसेही वाया घालवतो. पण जर का आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी वेळ काढला आणि त्यासाठी थोडे पैसे खर्च केले तर मला वाटतं ते एक निश्चित चांगली इन्व्हेस्टमेंट ठरेल आणि त्याचा वेट लॉससाठी खूप चांगला फायदा होईल. कारण तज्ज्ञ व्यक्ती ह्या क्षेत्रातल्या वेट लॉसचा सल्ला देण्यापूर्वी तुमचं वजन तपासतील, तुमचं बॉडी कॉम्पोजिशन तपासतील, तुमचा वेस्ट सरकम्फरन्स तपासतील, तुमच्या इतरही काही तपासण्या करायला सांगतील, तुमची फॅमिली हिस्ट्री घेतील, तुमच्या आहाराचं तुमचं रुटीन विचारतील, तुमच्या व्यायामाबद्दल विचारतील, तुमच्या जीवनशैलीबद्दल अनेक प्रश्न विचारतील आणि मग ह्या सगळ्याचा विचार करून समग्र तुम्हाला एक विशिष्ट डाएट प्लॅन किंवा काही सूचना करतील. तर याचा फायदा जास्ती होईल. ज्याला काही तुमच्याबद्दल माहिती नाही अशांकडनं सल्ले घेणं किंवा त्यातलं काही ज्ञान नाही अशांकडनं सल्ले घेणं हे जरूर टाळायला पाहिजे असं मला या निमित्ताने नक्की तुम्हाला सांगावंसं वाटतं. तर ह्या 5 आपण चुका बघितल्या की ज्या वेट लॉसच्या बाबतीत फार महागात पडू शकतात आणि त्याचा अपेक्षित परिणाम वेट लॉसच्या बाबतीतच्या प्रयत्नांचा हा होऊ शकत नाही जर तुम्ही या 5 चुका केल्यात तर. अशा अजून बऱ्याच चुका आहेत. मी ह्या व्हिडिओचा पार्ट 2 घेऊन लवकरच येणार आहे, कारण की मला थोडंसं डिटेलमध्ये या बाबतीत तुमच्याशी बोलायचं आहे. पण ह्या वरवर बघून लक्षात येणाऱ्या 5 चुका आज मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. तर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर ह्या 5 चुका तुम्ही जरूर टाळा आणि त्यायोगे तुम्हाला वजन योग्य प्रकारे आणि टिकवून ठेवता येईल अशा पद्धतीने कमी करायला नक्कीच मदत होईल. तुमच्या मनामध्ये वजन कमी करण्याच्या बाबतीत काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते मला जरूर विचारा. मी त्याची उत्तरं नक्कीच कमेंट्समध्ये देईन किंवा नवीन videos च्या माध्यमातून सुद्धा देईन. त्यामुळे तुमच्या प्रश्नांची मी वाट बघते. या videos वरच्या तुमच्या कमेंट्ससुद्धा कळवा, यातून तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं का किंवा अजून तुम्हाला काय नवीन जाणून घ्यायला आवडेल हेही मला सांगा. चला पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts च्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.